Shri swami samarth maharaj की जय. Shri swami samarth maharaj हे प्रथम मंगळवेढ्यास शके सतराशे साठच्या सुमारास आले. ते कोठून आले याबद्दल खात्रीलायक माहिती मिळत नाही. तथापि त्यांचे भक्तजनांनी होईल ती खटपट करून माहिती मिळवलेली आहे. ती अशी की उत्तर हिंदुस्थानात श्री भागीरथीचे उत्तरेस मोठे अरण्य आहे. तेथे योगी लोक तपश्चर्या करीत असतात. त्या वनात एका वारुळात श्री Swami maharaj तपश्चर्या करीत असता एक लाकूडतोड्या लाकडे तोडीत तोडीत महाराजांचे वारुळाजवळ आला. त्याने कुऱ्हाडीचे घाव वारुळावर केले. ते महाराजांच्या मांडीस लागले. ते पुढे त्यांचे मांडीवर दिसत असत. लाकूडतोड्याने एका अर्थी जगावर उपकारच केले. असो, तेथून महाराज निघाले ते काशीक्षेत्री जाऊन पूर्व देशी प्रकट झाले. पुढे महाराज गंगासंगमी जाऊन काही दिवस राहिले. नंतर यतिराज देवलग्रामास जाऊन तेथे त्यांनी आपल्या पादुका स्थापन केल्या. ब्रह्महत्यादी पातके पादुकाचे दर्शनाने नाहीशी होतात असा त्या स्थानाचा महिमा आहे. नंतर महाराज मोगलाईत जाऊन राहिले. तेथे मठ स्थापन करून त्यास आठ गावांची जहागिरी मिळवून शिष्याकडे मठ सोपवून दिला व महाराज पुढे चालते झाले. त्यावेळी महाराज चंचल भारती या नावाने प्रसिद्ध होते. महाराज अक्कलकोटास आल्यावर मोगलाईतील संस्थानापैकी काही बैरागी महाराजाकडे आले होते. त्या मठासंबंधी काही लढथड पडल्यामुळे मूळ संपादक जे Swami maharaj अथवा चंचल भारती त्यांची सही आणावी म्हणजे संस्थानाचे कामाचा निकाल करू असे सरकारचे म्हणणे होते. परंतु महाराजांनी त्यास सही दिली नाही. पुढे महाराज रामेश्वरास गेले. तेथून उडपी क्षेत्रात जाऊन पंढरपुरास आले. नंतर मंगळवेढे गावी महाराज प्रसिद्धीस आले. महाराजांचे वय चारशे ते पाचशे वर्षाचे होते असे लोक सांगतात. पण त्यांचे वयासंबंधी खात्रीलायक माहिती मिळालेली नाही. महाराज फार जुनाट पुरुष होते हे मात्र प्रत्येकजण कबूल करी. धन्यवाद. आजची महाराजांची माहिती नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.